ए ए, कोण आहे, कोण आहे? मांजर कुठे आहे, मांजर कुठं? कोणाच्या घरी गेला? कुठे आहे त्यांचं घर? ए, कोण गोडा आधी चालवतंय? गोडा कोण चालवतंय? तिथं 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 जा. ए चला, सगळ्यात पहिल्यांदा मामाला कोण शिवायला जातंय बघू आपण. तसं नाही, लंगडी घालत, लंगडी घालत. इकडे या, इकडे पिवळे, इकडे इकडे, दुर्गा इकडे. हा, सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा लंगडी घालत कोण जाते मामाला शिवायचा? ए मामा इकडे चल, दुर्गा इकडे, दुर्गा इकडे, इकडे इकडे. चला रेडी. ए थांब थांब पिवडे, थांब पिवडे, उतर की लंगडी घालत जा, उतर. रेडी. तिथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं इथं इथं. दुर्गा इकडे चल लवकर, दुर्गा चल लवकर. आली का दुर्गा? गोडा ठेव, गोडा ठेव, गोडा ठेवून येते. रेडी तिघात. हा रेडी. ते तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. लंगड्या ऍक्शन जावा. हा परत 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 परत, चला चला इकडे. हा परत परत. ए पिवडे चल लवकर इकडे. थांबा की, ऍक्शन म्हणलोय का मी? इकडे या पटकीनं पटकीनं. राधा तू पण. ओके रेडी. पिवड्या ते तिकडं, माझ्याकडं नाही. हा चला रेडी. हा हा पिवड्याचा मामाला शिवायला. ऍक्शन, गो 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 गो, पळा पळा पळा. लंगडे लंगडे लंगडे. बरं आता आपण एक काम करू, आता राधू राधू तुझ्यावर राज्य, तू सगळ्यांना शिवायचं लंगडीत. ओके हा लंगडे रेडी. पिवड्या पळ. हा, चला पळा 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 पळा. ए नाही, लंगडे लंगडे. हा हा पिवड्या इकडे, पिवड्या इकडे, पळा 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 पळा. कोणाला शिवलं? वामे आता तू लंगडे घालायचे. अच्छा चल घाल लवकर. हा पळ पळ पळ, थांब थांब केला का ते तयार नव्हते. ए सर साईडला ऍक्शन, पळा. हा कृष्णा पळ, कृष्णा पळा. नाही नाही पिवड्या पळ की त्याला सापडू नको. ते लिंबू टिंबू कृष्णाला आणि राधाला तू पकडायचं. नाही नाही राधा पळ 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 पळ. पाय खाली टेकवत नाही, पाय खाली टेकवत. अरे पळ की तू.
मला पकडलाय त्यांनी.
पकडलं होय, मग राज्य तुझ्यावर. ए ए थांब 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 वामा, राज्य आता कृष्णावर या. कृष्णा रेडी ऍक्शन, पळ. हा हा गावला का गावली? ए पिवडे तू घाल, पिवडे तू घाल.
पिवड्यावर हा पकडा पकडे, पकडा पकडे. ए चल, लंगडी घाल पिवड्या. हा, पिवडी लंगडी घालते बघ. पिवडी लंगडी घाल, लंगडी घाल पिवड्या.
दीदी पकड पकडी घेऊ.
बर पकडा पकडे. हा आता जा जा गाडी पैसे जा. ए चला इकडे या तुम्ही सगळेजण. हा रेडी ऍक्शन या. पळ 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 वामे पळ वामे पळ. हा हा. कृष्णा गावला आता कृष्णा राज्य. ए जा कृष्णा तिकडे, ए राज्य तिकडं. तिकडे जा की तुझं राज्याचं तिकडं ठिकाण आहे. पळा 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 पळा. बाहेर नाही बाहेर नाही बाहेर नाही. हा, चल राधाला शिव. ओम आउट. राधाला एकटीला शिवायचं. ओम आउट झाला, राधाला एकटीला शिव. पळ लवकर कृष्णा.
ए कृष्णा थांब.
आणि थांब ए, नको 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 पळू बाबा, पायात पाय गुतून पडला परत हाताला लागल. आता कोणा पिवडीव राज्य. पिवडे चल चल शिवायला चल कृष्णाला शिवायला.
ए पिवर राजे.
ए, पिऊ पळ, पकड ह्यांना, पकड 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 पकड. पिवडीला कोण गावायचं आता?
दुर्गा कशा असते राणी मावशी?
दुर्गा इकडे, दुर्गा इकडे. धरले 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 धरले.
चल या पकड. माझं राज्य आहे.
आता चला लंगडी घाला सगळे. तिथं कोण पोचतंय आधी बघू. गाडीपाशी जावा सगळे, गाडीपाशी गाडीपाशी सगळे. ओके रेडी? सगळे गाडीपाशी गेले का? आता सगळ्यांनी घोड्याला कोण शिवतंय बायाचं पहिल्यांदा. ऍक्शन. वाम्याच्या डांगा लय लांब जातात रे. एक नंबर कोणाचा आला? 2 नंबर कृष्णा, 3 नंबर राधा.
नाही माझा नाही काका मम्मी चॅटिंग केली.
चॅटिंग केली? कोणा संग केली चॅटिंग? पार्टी केला. हा आता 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 आंधळी कुशबिरा राधा राज्य फिरव.
भिंगू नको, मला चक्कर येते.
ऐ बर, हे पळा पळा पळा. ए पिवडे पिवडे पिवडे. हा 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 येऊ पाऊस पडायला ना. अर पिवडी पडली. हा आहो.
बाबा हे बघ.
काय झालं? हा हा अर घोडा पडला, घोडा पडला. पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला लागला, पाऊस. आ, चल राधू, चल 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 चल.
चला चला लवकर, कोण राज्य घेतय आता?
दुर्गा.
यो दुर्गाव राज्य होय. आता लय अवघड झालं मग. चल दुर्गा, ये ये ये. <laughs> पिवळीची मजा. पिवड्या पिवड्या पिवड्या. <laughs> दुर्गाची मजा. ए ए कृष्णा, हात मोडलाय केला का तुझा? पिवडे पिवडे पिवड्याचा बांध आहे. पिव पिव, डोळ्याला बांधायचा. पिव चल. हा हा हा. पिवड्या बांध की डोळ्याला. कृष्णावर राज्य. हा कृष्णा, चल पकडायला, चल ये. चल चला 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 चल. कसा चलतोय? कोण आहे का ते बघा, त्याला दिसतंय बरं का डोळ्यात ना. पिवडे त्याला हाणून जा. पिवडे हाण हाण, कृष्णाला हाण, कृष्णाला हाण, कृष्णाला हाण. पिवडे कृष्णाला हाण, कृष्णाला हाण मागणं. कृष्णा, कृष्णाला हाण. पिवड्या पिवड्या हाण, पिवड्या पिवड्या हाण त्याला. ए ह्याला दिसतंय सरस मायापाशी आलंय. लय कडू ह्या. बघ बघ कसा मजा मारतोय. सरळच आलंय मायापाशी. जा बरं, जा जा शिव जा. पिवडेल धर, पिवडेला. कृष्णा पिवडेल धर, पिवडेल धर. पिवडे ते कसं धरतंय. कृष्णा चिटिंग कर की, चिटिंग कर, चिटिंग कर कृष्णा, कृष्णा चिटिंग कर. ए, धरली धरली धरली, पिवडीच धरली, पिवडी धरली, पिवडी धरली, ए, पिवडी धरली, पिवडी धरली.
काहीच नव्हतं.
हा, पिवडी धरली.
चल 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 पिवड्या, चल तुझ्यावर.
हम्म.